अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीसची ती सकाळ. महाराष्ट्र एका भीषण आणि सुन्न करणाऱ्या बातमीने जागा झाला. बारामतीच्या आकाशात झेपावलेलं एक खासगी विमान जमिनीवर कोसळलं आणि एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. या भीषण दुर्घटनेत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे दुर्दैवी निधन झाले. या बातमीने संपूर्ण राज्यावर शोककळा पसरली असतानाच विमानाचे सारथ्य करणाऱ्या एका तरुण आणि जिद्दी वैमानिकाचा प्रवासही कायमचा थांबला. त्या होत्या कॅप्टन शांभवी पाठक. विमानाची फर्स्ट ऑफिसर म्हणून जबाबदारी सांभाळणाऱ्या शांभवी पाठक हे नाव आज अनेकांच्या डोळ्यात पाणी आणत आहे. मुंबई विद्यापीठातून पदवी पूर्ण केल्यानंतर त्यांनी आकाशाला गवसणी घालण्याचं स्वप्न पाहिलं. हे स्वप्न केवळ पाहिलं नाही, तर ते पूर्ण करण्यासाठी त्यांनी कडाडून मेहनत घेतली. त्यांनी आपले व्यावसायिक वैमानिक प्रशिक्षण न्यूझीलंडमध्ये पूर्ण केले होते. हवाई क्षेत्रात कडक शिस्त आणि आव्हानात्मक परिस्थितीला कसं तोंड द्यायचं हे त्यांनी तिथे आत्मसात केलं होतं. इतकंच नाही, एक उत्कृष्ट वैमानिक होण्यापूर्वी त्यांनी असिस्टंट फ्लाईट इन्स्ट्रक्टर म्हणून काम करून अनेक नव्या वैमानिकांना तयार करण्यात मोलाचा वाटा उचलला होता. कॅप्टन सुमित कपूर यांच्यासोबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांना घेऊन जात असलेल्या बॉम्बार्डियर लिअरजेट पंचेचाळीस या विमानाचे सारथ्य करत होत्या. कर्तव्य बजावत असतानाच काळाने झडप घेतली. बारामती विमानतळाच्या धावपट्टीवर उतरण्यापूर्वीच विमानाचा अपघात झाला आणि अजित पवारांसह शांभवी यांचीही झेप अधुरी राहिली. एक महत्वाचे लोकनेते आणि एक कर्तव्यदक्ष महिला वैमानिक, या अपघाताने महाराष्ट्राची कधीही न भरून निघणारी हानी झाली आहे. कॅप्टन शांभवी पाठक यांचे साहस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची स्मृती यांना आमचं विनम्र अभिवादन. Colaba news twenty four.